तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं स्वागत आहे आणि सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज वार आहे रविवार आणि ना सकाळपासून माझ्या डोळा ना खूप म्हणजे लाल होता आणि आता बघ थोडीशी ना ड्रॉप वगैरे टाकलाय. तर इथे असं काळं पण दिसू राहिलं थोडंसं जास्त ह्या डोळ्यापेक्षा आणि वेगळा वाटतोय का <laughs> नक्की कमेंट करून सांगा. तर थोडंसं ना असं भुरी आल्यासारखं दिसतंय त्याच्यामध्ये. तर ड्रॉप वगैरे लावलंय मी, तो मलम दिला होता डॉक्टरांनी तो. आणि इथं आलाय बघा खुशीचा लहान मामा. तर खुशी गेली होती रात्री त्याला भेटायला, मग आता <laughs> तर आता आलाय तो त्याला ना असं कॅमेऱ्याची थोडी लाज वाटती, त्याच्यामुळे जास्त काही दाखवत नाही मी त्याला.
टाकायला लगेच झालं.
तर चला आता आहे ना थोडंसं गप्पा गोष्टी करून घेतो आणि मग भेटतो तुमच्या सगळ्यांसोबत.
तर इथे ना अचानक आले होते मिस्टरांचे मोठे भाऊ आणि भाऊजाई, म्हणजेच माझे जाव आणि भाया. तर मग म ते गेले होते मागं म्हसोबाला, जे आहे आमच्या घरापाठीमागं जो म्हसोबा आहे त्यांना नैवेद्य दाखवायला. तर मग इथे मी पटकन दोन ठिकाणी चहा ठेवले, कारण मिस्टरांचे जे भाऊ आहे ते एकदम म्हणजे बिना साखरेचा चहा पितात, त्याच्यामुळे मग त्यांना बाजूला आणि बाकीच्यांसाठी बाजूला असे दोन ठिकाणी चहा ठेवला होता. आणि इथे चहा पण उकळत होता आणि इथे ना च चौघंजणं होते ते. तर मग चहा वगैरे व्यवस्थित गाळून घेतला आणि त्यानंतर मग ते आले. मग ते मिस्टरांचे जे भाऊ आले आहेत तर त्यांनी ना आल्या आल्या पहिला देव्हाराच बघितला आणि त्यांना म्हणजे आवडला होता. मग ते मिस्टरांना तेच विचारत होते का कुठून घेतला, कितीला घेतला वगैरे. तर ते आल्याबरोबर मग मी चहा ते ठेवलेलंच होतं, तर मग लगेच चहा ते गाळून आणला आणि सगळ्यांसाठी चहा दिला.
आणला बापूच्या जोडीदार साडेतीन हजार रुपये.
हां, चांगलं आहे एकदम बरं.
तिलाच मोकळा पसारा वाटायचा, म्हणजे देवघर आहे असं वाटत असं.
हं, आता कसं व्यवस्थित वाटतं ना? हां हां.
काय बापा कसा
दिदे दिदे दिदे, इकडं खुशी, इकडं खुशी, इकडं कर बाप्पा कर. चल.
कोणाच्या? हा वय नाही तर काय त्याला तुमच्या करायला त्याला कुठं बापा करायला तुम्ही मोठी झाली काय म्हणजे बाप्पा करा असं सांगायचं बा पप्पू दादाला. त्याच्यात मला अजून ते हे आलंच पण तिला दोन विठ्ठल रखुमाईची मूर्त्या
नानाचं
हां, विठ्ठल रुक्मिणीची पाहिजे.
बापा कर कर बापा कर कर जाऊ जाऊ कर कर रे
तो परत खाला. आता ती छूकली जायचं बरं का आपल्याला.
पडली बाजू.
आज छूकली आहे.
भाऊ बाप्पा कर रे देवा देवा.
तर इथे ना त्यांना निघायचं होतं आता. मग मी ना सर्वांचं पाया पडले, म्हणजे मिस्टरांच्या भावाच्या आणि माझ्या जाऊबाईंच्या, तर दोघांच्या पाया पडले. आणि इथे ना तर त्यांना जे आहे दोन धामाला जायचं होतं, तर मिस्टर जाऊन आले, तर त्याच्यामुळे मग ते तेच सांगत होते की कसं जायचं काय, तर मग ते विचारत होते तू कधी जाऊन आला असं तसं, तर त्याच्यावरून चालू होती मजाक मस्ती. ते नंतर नंतर गेल्याच्या नंतर मग मी थोड्या वेळ काही शूट केलं नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट दुपारून जेव्हा श्रेयांश झोपला तेव्हा मग मी मशीनवर बसले होते. आज म्हटलं काहीतरी शिवून बघू आपण थोडंफार. तर इथे ना ब्लाऊजची कटिंग वगैरे मी करून घेतली होती आणि आता डायरेक्ट शिवताना जे आहे ते व्हिडिओ चालू केला होता. तर इथे ना बरी बॉबिन वगैरे संपली होती, तर मग ती बॉबिन भरून घेतली, व्यवस्थित दोरा लावला आणि त्याच्यानंतर जे आहे ते मग इथं शिवायला सुरुवात केली होती मी. तर अजून म्हणजे एवढं काही परफेक्ट जे आहे ते येत नाही मला कटिंग वगैरे करता, पण मग थोडं थोडं चालू आहे. तर इथे आज हे जे आहे ते ब्लाऊज शिवलं होतं मी आणि छान झाली होती फिटिंग वगैरे, म्हणजे छान आलं होतं. थोडंसं टिपा वगैरे मारून घ्यावं लागलं होतं नंतर मला, पण म्हणजे शिव म्हणजे दुसऱ्या वेळा शिवल्याच्या मानाने छान आलं होतं. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटतो कसं नाही नक्की कमेंट करून सांगा.
आणि इथे जे आहे ना तो मी प्रिन्स कट शिवत होते, कारण प्रिन्स कट मला कटोरीपेक्षा सोपा वाटतो. तर त्याच्यामुळे मी प्रिन्स कट आणि फिनिशिंग वगैरे ना एवढी काही खास येत नाही, पण आता मी ठरवलं आहे दररोज एक तरी शिवल ब, कारण म्हणजे मग आहे ना हात साफ होत राहतो आणि थोडीशी आपली पण प्रॅक्टिस होती आहे. तर आता घरातले जसे काही सासूबाई किंवा जाऊबाई जे आहे तर त्यांचे म्हटलं त्यांचे पण शिवून बघत जाईल, म्हणजे मग कसं आपला ज म्हणजे एक प्रॅक्टिस होत राहते ना, त्याच्यामुळे इथे मी तुम्हाला दाखवत होते. तर हे बघा इथे ना, आणि एवढा म्हणजे कट प्रिन्स कट जो आहे तो एवढा परफेक्ट नव्हता जमला, पण मग बऱ्यापैकी जमला होता. तर दररोज जर प्रॅक्टिस केली तर नक्कीच जमलच.
आणि इथे ना आज खरं तर मी.
तर आता इथे ना मी पाय मला ना संक्रांतीचा म्हणजे कालचा जो व्हिडिओ जो शूट केला होता मी तर तो टाकायचा होता, पण आहे ना काय झालं निम्मा जो स्वयंपाक आहे तो झाला आणि त्यानंतर निम्मा स्वयंपाकाच्या वेळा मला नेमकी सवाशीन जेवायला जायचं होतं. तर मग मी तिकडे गेले आणि तिकडे भरपूर असा टाईम म्हणजे एक दीड तास जो आहे तो मला तिकडंच लागला होता. तर त्याच्यामुळे मग घरी आले आणि घाईघाई मी जे आहे ते भजे वगैरे काढले आणि निवद दाखवायचे होते. तर त्याच्यामुळे मग आहे ना मला व्यवस्थित असं शूट नाही करता आलं. तर त्याच्यामुळे मला असं होतं की मग टाकू का नको टाकू का नको, कारण निम्मा स्वयंपाक शूट केला होता मी आणि त्यानंतर काही शूटच केलं नव्हतं.
आणि जेव्हा म्हणजे जेवण वगैरे झाले तेव्हा लक्षात आलं का आपल्याला शूट घ्यायचा होता बा, की काय काय स्वयंपाक केला आहे तो. तर कळूच नाही राहिलं नेमकी मला तो व्हिडिओ टाकावा का नाही. तर त्याच्यामुळं म्हटलं तो जाऊ द्या आणि आज हा टाकते मी. म्हणजे आ आज हा वॉइस ओव्हर केला होता, पण परत थोडंसं चेंज केले मी याच्यामध्ये. तर बघल मी तो जर व्यवस्थित म्हणजे एडिट वगैरे जा करता आला तर टाकल, नाही तर तर मग तो काही टाकायची नाही मी संक्रांतीचा जो व्हिडिओ शूट केला होता तो. तर इथे ना हे बघा, इथे मी ते हुक लावायचं धुवून झाल्याच्या नंतर घरातला पसारा जो आहे तो आवरायला घ्यायचा होता मला, कारण बरेचसे असे कपड्याच्या चिंध्या वगैरे झाले होते आणि पोरं म्हटल्यावर मग इकडे तिकडे घेऊन पळत होते ते, मग साऱ्या घरभर म्हणजे झालं होतं. तर मग आता आहे ना घर आवरायला घेणार होते मी, तर थोड्या वेळ बसले आणि नंतर मग म्हणजे घरातले जे कामं होते ते आवरायला सुरुवात केली. तर इथे वाजले होते चार साडेचार साडेचार झाले होते कंप्लीट. आणि म्हटलं आता चला. आणि इथं खुशीचं ना काहीतरी चालू होतं की तिला खायला म्हणजे काजू बदाम दे, आणि ती ना असं म्हणजे तिला सारखं काजू बदामच खायला लागते, ती भाजी पोळी अशी म्हणजे खातच नाही, त्याच्यामुळं आहे ना मी देत नव्हते आणि त्याच्यामुळं ती तिचे चालू होते नखरे की दे दे चालू होतं.
हा ना, मग
आमच्या इथं बाप्पा करायला
आपल्या घरी बाप्पा आहे ना, आपल्या घरी बाप्पा कर ना.
कुठे?
तो काय
त्यांच्या
तर या इथे ना एक हाऊसिंगवर छोटं बाळ आहे, तर त्याची मम्मी म्हटली म्हणे आमच्या घरी ये खुशी बाळासोबत खेळायला. तर आता खुशी लगेच जायचं आहे त्यांच्या घरी बाप्पा करायला. उद्या जायचं.
नाही.
हां, उद्या शाळेतून आली का मग जायचं.
मला त्यांनी सांगितलं.
जाय मग, चोरनी जर धरून नेलं तर मग मला नको बोलू.
मग बाईसोबत गेलं बाईसोबत येईल.
बाईला धरून नेतील आणि तुला धरून नेतील,
मग ताव बी
सगळ्यांनाच धरून नेतील,
धनका
सगळेच. तर चला आता आहे ना, जा बाहेर खेळ जा. चला मी ना पहिले अंगणवाटी झाडून घेते आणि मग घरदार पण झाडावं लागेल.
तर इथे ना आता मी अंगणवाटी झाडायला आले होते, कारण दिवसभर म्हणजे की सकाळी किती पण झाडलं ना, आता घरात शेजारीच लिंबाचं झाड आहे, त्याच्यामुळे मग भरपूर अशी घाण म्हणजे पानं ते जे आहे ते उडून येत असतात लिंबाचे, आणि त्याच्यामुळं मग सकाळी जरी झाडेल पण असलं तरी चार साडेचार किंवा पाच वाजेपर्यंत झाडावंच लागतं, नाही तर मग ते खूप असं घा म्हणजे विचित्र वाटतं दारापुढं. तर त्याच्यामुळे मग सकाळी पण झाडून घेत असते, पण संध्याकाळी पण झाडावंच लागतं किंवा मग दुसऱ्या दिवशी सकाळी खूप असं कसं ते जे आहे ते झाडून झाले होते माझे. आणि झाडल्यावर बघा किती छान असं दिसतं. पण आहे ना पोरं असल्यामुळं किंवा झाडा म्हणजे पोरं आहे ना खेळायला आता शेजार पाजारचे गोळा होऊन येत, त्याच्यामुळे मग ते पसारा करतच राहता. आणि त्याच्यानंतर मग आले मी घरामध्ये. आता घर आता भरपूर अशा कपड्यांची चिंध्या झाल्या होत्या, तर ते व्यवस्थित सगळं झाडून घेतलं, जिथली वस्तू राहत तिथं ठेवून दिली आणि त्यानंतर मग बाकीचे कामं करायला घेतले होते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल थोडासा जरी तरी पण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि एक कमेंट करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. कमेंट्स आल्या ना तर बरं वाटतं किंवा मग कळतं की हा आपले व्हिडिओ जे आहे ते लोकांना आवडत आहेत. आणि बऱ्याचशा ताईंच्या अशा कमी म्हणजे बऱ्याचशा जणांचा आता ताई आहे की दादा आहे ते नाही सांगता यायचं, कारण त्यांच्या चॅनलचं नाव आहे वाटतं ते, तर त्याच्यामुळं तर बऱ्याचशा जणांच्या कमेंट्स येतात की बुवा आम्हाला शेता शेतात शेताकडचं दाखवा किंवा असं गावाकडचं दाखवा. तर दा गावाकडचं दाखवायला काहीच अडचण नाही मला, पण आम्ही राहतो गावाच्या थोडंसं पंधरा एक मिनटाच्या अंतरावर बाहेर आणि भरपूर आणि शेतातलं दाखवायचं ठरलं तर <clears throat> शेती जी आहे ती आम्हाला फारशी नाही आहे, अगदी थोडीशी शेती आहे. आणि त्याच्यामध्ये आता मक्का पीक मक्काचं जे आहे ते पीक केलं आहे, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर त्याच्यामुळं आता मक्काचं जे आहे ते एकदा निंदल्याच्या नंतर काही काम राहत नाही. आता जेव्हा ती काढायला येईल किंवा सोंगायला येईल तेव्हाच
काम राहतील, त्याच्यामुळं मग सारखं शेतामधलं पण काही शूट करता येत नाही मला. आणि शेती फारशी नसल्यामुळं तेवढेच आहे आणि तेवढंच म्हणजे जेवढं काम आ येतं तेवढं मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करतच राहते. तर इथे ना आता अंगणवाटी झाडलं, घरदार झाडलं आणि सकाळ संध्याकाळी मी इथे चिमण्यांना आहे ना तांदूळ टाकत असते, कारण श्रेयांशला चिमण्या बघायला.